1 जानेवारी 2001 रोजी जन्मलेल्या विमलला स्वतःचे दोन गतजन्म आठवतात. पहिला जन्म 1 जानेवारी 1865 रोजी होतो. पतीच्या अकाली निधनामुळे त्यावेळच्या सामाजिक रूढीनुसार विमल पुरंदरे 31 जुलै 1889ला सती जाते. दुसरा जन्म 1 जानेवारी 1965 रोजी म्हणजे 100 वर्षांनी होतो. परंतु दुर्दैवानं विमल पोद्दार 31 जुलै 1989 रोजी हुंडाबळी ठरते. ह्या दुर्घटनेत तिचा पती श्यामही मरतो. 10 वर्षानंतर तिसऱ्या जन्मात विमलला गत दोन जन्माच्या स्मृतींनी अस्वस्थ केलं आहे. गत दोन जन्मात तिचं आयुष्यमान 24 वर्ष 7 महिने होतं.
आज 1 जानेवारी 2001, नव्या शतकाच्या ह्या पहिल्या दिवशी नायर हॉस्पिटलच्या 14व्या मजल्यावर मॅटर्निटी होममध्ये माझा जन्म होऊन 14 तास उलटले आहेत आणि दर तासागणिक मला माझ्या मागील दोन जन्मांच्या एक एक स्मृती आठवत आहेत. दोन्ही जन्मातलं नावही एकच, विमल. ह्या जन्मातलं नाव अजून मिळालं नाही, 2-4 दिवसात मिळेलच.
माझी शोनी कती, काय झालं? रडू नको. बघा हो, ही अशी काय करते?
काय नाही ग, एवढी घाबरतेस काय? नमस्कार डॉक्टर.
हां, काय म्हणते बेबी?
खूप रडते ती.
कुठे रडते? हो, ती तर हसते.
अगं बाई, अहो तुम्ही येण्यापूर्वी खूप रडत होती.
असं? <laughs> बरोबर आहे. आज हॉस्पिटल सोडायचं आहे ना? <laughs> सिस्टर, यांच्या डिस्चार्जची व्यवस्था करा.
Yes doctor.
Thank you doctor.
Okay, best of luck.
सांगा, आईचं नाव?
Shubhada. वडिलांचं नाव जयराम.
हां.
पत्ता 69, शारदा मंदिर सोसायटी, माटुंगा, मुंबई.
हं. हं. आणि मुलीचं नाव?
अजून ठेवायचंय
थांबा सिस्टर. अगं असं काय करतायस?
का?
पांडुरंग शास्त्रींनी व वरून नाव ठेवायला सांगितलंय ना, मग आत्ताच ठेवूया.
हां. <laughs> बर, काय ठेवूया?
विमल.
विमल.
हो, आवडलं ना?
<laughs> खूप आवडलं विमल.
<laughs> माझ्या रडण्याचं कारण कोणालाच समजलं नाही. आई तर घाबरूनच गेली. ह्या जन्मोजन्मीच्या आठवणी त्रासदायक वाटतात. रडू त्याचमुळे आलं. माझ्या जन्माचा आनंद मला आज माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसतोय. असाच आनंद मला पहिल्या दोन जन्मांच्या वेळी पाहायला मिळाला असता तर. जाऊ दे, गेलेल्या जन्मांची खंत करण्यात काय अर्थ आहे? तास जातात, दिवस जातात, महिने जातात, ऋतू बदलतात, जन्म होतात, मृत्यूही होतात, होतच राहतात. शतकानुशतके, शतकानुशतके, शतकानुशतके.
विमल,
काय आई?
अगं जा जरा परसातून देवपूजेला फुलं गोळा करून आण आणि देवाऱ्यात जवळ ठेव.
होय, आणते. हं.
खरंच बाई, गुणाची पोर आहे माझी. घर चांगलं मिळालं तर नशिबानं जन्म सार्थकी लागेल.
अहो ऐकलत का? लोणी गावाकडून पुरंदरेंचा निरोप आहे. आज मुलासह येतील ते.
अगोबाई, बोला फुलाला गाठ पडली म्हणायची. विमल माझी भाग्याची हो. पुरंदरेंचं स्थळ म्हणजे भाग्यरेखा. पंचक्रोशीत गंगाधर सारखा मुलगा आणि पुरंदरेंसारखं घर नाही. विमल 8 वर्षांची आणि गंगाधर मला वाटतं 15 वर्षाचा.
हो
अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा शोभेल नाही?
हो.
आई, फुलं ठेवली बरे का देव्हाऱ्याजवळ?
विमल, ए विमल.
काय सासूबाई?
अगं काय म्हणून काय विचारतेस? एवढी मोठी घोडी झाली तरी लहान मुलींबरोबर हुंदडते नुसती.
चूक झाली सासूबाई.
बरं बरं, चूक झाली म्हणे. कामाकडे लक्ष द्यायचं नाही आणि काही लक्षात पण ठेवायचं नाही. आणि हे काय, आता कुठे निघालीस?
लक्षात आलं.
काय?
हे ईशा,
चुप, इश्श बिश्श करू नकोस, काही लक्षात सुद्धा येत नाही तुझ्या.
चूक झाली माझी.
हे बघ, आज गुरुवार आहे,
होय सासूबाई.
होय होय म्हणू नकोस, लक्ष देऊन नीट ऐक जरा.
होय, चुकलं माझं.
हे बघ, आज गुरुवार आहे, दत्ताचा वार आहे, चांगला वार आहे आजचा. तर तू आणि गंगाधर दत्ताच्या देवळात दर्शनाला जाऊन या. थांब, ए थांब जरा, कुठे निघालीस?
कुठं नाही.
हां, आता घरात जा आणि एक शेरभर लोण्याचं तूप कर पहिलं.
बरं, नमस्कार करते सासूबाई.
गंगाधरा,
काय बाबा?
गंगाधरा, आज गुरुवार आहे.
होय बाबा.
आज काही तू शेतात जाऊ नकोस.
पण का बाबा?
तू आज विमलला घेऊन श्री गुरुदत्तात्रयाच्या दर्शनाला जा. काय?
आपली जशी आज्ञा बाबा. नमस्कार करतो.
श्री गुरुदेव दत्त दत्त.
ते तबक दे इकडं. अगं अगं लुगडं जरा सावरून घे, वारा जोरात सुटलाय.
हां.
दत्त दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबरा, सुख समृद्धी शांती आरोग्य बुद्धी दे देवा, तुझीच कृपा बाबा. जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त. चलायचं.
हां.
दर्शन व्यवस्थित झालं ना?
हो.
हे हा हा काय चालवलंय मगापासून?
हां.
घाबरू नकोस विमल.
इश, हे काय? कुणी पाहिल ना?
पाठीवर हात ठेवलेलं कुणाला दिसेल?
अ?
नाही, तुला तरी दिसतंय का माझा हात तुझ्या पाठीवर आहे ते?
नाही.
मग अगं जिच्या पाठीवर हात ठेवलाय तिला दिसत नाही, मग बाकीच्यांना काय दिसणार?
इश, काय दिसेल?
दिसेल डोंबलं तुझं आणि माझंही. <laughs>
कशी सुखाची ही भूक, लावी मनासी रुखरुख, बोले हृदयात उर्मी, गाठ पडो janmojanmi.
माझे र जस.
एक कुलन झालं म्हटलं माहेरचं कौतुक. चूक तुझी नाही. एवढी मोठी घोडी झाली तरी वांझोटी ती वांझोटीच.
आई, त्यांचं दुसरं लग्न?
दुसरं लग्न म्हणे. पहिलोबा ऐकेल तर शपथ तू त्याला. वंशाची काळजी.
आई, तू काळजी करू नकोस, सगळं काही तुझ्या मनासारखं होईल. शेतावर जायचंय.
गंगाधर सांभाळ.
टपलेला दारी खपडले पदरी.
राज भुईमुग काढायला सुरुवात करून टाक.
जी मालक.
मी जरा रानात फेरी दोन चार घटक्यात येतो.
हे सदाशिव, पंतांच्या मागोमाग राहा. आलं लक्षात?
वय.
हे तापलेलं ऊन, हिरवगार रान, मंद सुगंधानं भरलेलं. विमलला घेऊन यायला पाहिजे होतं इथे. तापल्या उन्हात, हिरव्या रानात, धावला सुगंध थकल्या पानात. आई आई ग, आई
आ? काय झालं? काय झालं पंत? अरे धावा धावा, अरे पंतांना सर्पदंश झाला.
आई मेलो, आई आई ग.
अरे कुणीतरी धावा धावा.
काय झालं माझ्या गंगाधराला? काय झालं?
राम्या,
रानात गेले होते मालक, सर्पानं दंश केला.
हा काय?
वैद्यबुवांना सांगावा धाडलाय.
काय काय झालं यांना?
तू दूर हो ग कलंकिनी.
अगं अगं पण थांब.
अरे अरे, प्रथम सर्वांनी आरडा ओरड बंद करा, आरडा ओरड बंद करा.
अरे गप्पा गप्पा गप्पा.
अहो, रोग्याला त्रास होतोय. बघू. वेळ टळली पंत. गंगाधरांचं देहावसान झालंय. श्रीराम श्रीराम.
नाही नाही.
नव्हते कळीच्या मनात, घडून जाईल ऐसे क्षणात, वैधव्य येईल ऐसे भाळी, भरल्या हिरव्या रानात.
31 जुलै 1889, गंगा भागीरथी विमल गंगाधर पुरंदरे आपले पती गंगाधर यांच्या देहासोबत मनाविरुद्ध सती गेली. एक जन्म संपला, अकाली संपला. कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः.
विमल, ए विमल, बघ जरा कोण आलंय ते.
होय आई, बघते हा. आले आले. अरे डॉक्टर काकू, आई डॉक्टर काकू आल्यात ग.
Happy birthday to you Vimal. Vimal, हे घे.
Thank you. हे काय आणलंय?
तूच उघडून बघ ना बॉक्स.
अगं बाई, या ना, आत या.
अहो, संध्याकाळी येणं जमणार नाही म्हणून आत्ताच आले. ह्याला ओळखलं?
हा अजितच ना?
Hello aunty.
Hello.
अरे अजित, ही विमल.
Hello Vimal.
Hello. <laughs>
अगं अगं हसतेस काय?
काही नाही ग, सहजच. काकू, हा कॉम्प्युटर आवडला बरं का मला.
अगं अजित अमेरिकेहून येताना घेऊन आला.
माझ्यासाठी?
तुझ्यासाठी असं नाही.
अगं मागच्या आठवड्यात भारतात येण्यापूर्वी म्हणजे 12 डिसेंबरला.
12 नाही आंटी, 15 डिसेंबरला. 15 डिसेंबर 2011.
15ला ह्या अजितचा 15वा वाढदिवस होता ना, तेव्हा त्याच्या डॅडींनी त्याला हा कॉम्प्युटर प्रेझेंट दिला. हा तो बरोबर घेऊन आला. आज सकाळी मी निघाले ना तेव्हा हट्ट धरून बसला की मलाही घेऊन चल. कारण काय तर म्हणे मला हा कॉम्प्युटर विमलला बर्थडे प्रेझेंट म्हणून द्यायचा आहे.
काय खरंच की काय?
हो, मी हा कॉम्प्युटर त्यासाठीच इंडियात घेऊन आलो, कारण तो मला माझ्या नव्या मित्राला किंवा मैत्रिणीला बर्थडे प्रेझेंट द्यायचा होता.
पण हा कॉम्प्युटर ऑपरेट कसा करायचा?
That I will teach you Vimal.
पण केव्हा?
आजच.
होय, आज संध्याकाळी तुझ्या पार्टीसाठी हा आत्तापासूनच आलाय.
अगं बाई, खरंच का?
मग काय, मला तर आता हॉस्पिटलला जायचंय. मी रात्री येईन. हां,
बरं बरं, ठीक आहे.
Okay, bye Vimal. Bye Ajit. विमलला त्रास देऊ नकोस हं.
Don't worry aunty.
कालाय तस्मै नमः. अजितच्या संगतीत संध्याकाळ केव्हा झाली हे समजलं नाही, पण त्याबरोबरच जे समजलं ते विस्मयकारक होतं. कोण आहे अजित? कोण आहे? गंगाधर की श्याम? कोण आहे अजित? गंगाधर असला तर उत्तमच, आणि श्याम असला तर? श्याम असला तर? आई, अजित कसा नाही आला अजून?
अगं तो एअरपोर्टवरून सरळ इकडेच येणार आहे, वाटेतच असेल.
Many many happy returns of the day, Vimal. Happy birthday.
हे रे काय, किती वेळ लावलास?
Oh sorry sorry Vimal, अगं पहाटेची फ्लाईट मिळालीच नाही. And this is for you.
काय आहे?
Surprise.
Surprise?
Yes. 18 वर्ष पूर्ण करून 19व्या शतकात, ओ सॉरी, I mean वर्षात पदार्पण करणाऱ्या एका सुंदर युवतीला तिच्या <laughs> कोणाकडून?
इश्श.
That's like a young woman.
अजितनं 19व्या शतकाचा उल्लेख करताच माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. पण अजित आहे कोण? गंगाधर की श्याम? गंगाधर की श्याम? गंगाधर की श्याम?
विमल मॅडम, साहेबांनी बोलावलंय.
आलेच.
ताबडतोब बोलावलंय.
May I come in sir?
Come in.
Yes sir.
Vimal, जरा ह्या लेटर्सवरच्या तारखा बघ. सर्व पत्रांवर 1982च्या ऐवजी 1882 झालं आहे. Are you in 19th century, Vimal?
नाही सर, सॉरी सर, मी करेक्ट करून देते.
All right.
हॅलो हॅलो हॅलो, बेटा इंटरनॅशनल का?
येस.
जरा विमलला बोलवता का? मी तिचा दादा बोलतोय.
हां हां, एक मिनिट थांबा.
ओके.
विमल, तुझे वडील बोलत आहेत फोनवर, घे.
हां दादा, मी बोलते.
हॅलो विमल, अगं ऑफिसमधून निघ आता. आत्ताच निरोप आलाय, माहीमून पोद्दार येत आहेत तुला पाहायला, मुलाला घेऊन.
बरं दादा, आत्ता 12 वाजलेत, 1ला निघते मी येथून.
बरं बरं आहे, लवकर आहे. ठेवतो हा फोन.
सर, मला 1 वाजता घरी जावं लागेल.
काही विशेष?
होय, म्हणजे आईची तब्येत जरा.
All right,
मी सर्व महत्त्वाची पत्र टाईप करून पाठवते सर.
okay, do it.
1982चं 1882 type कसं झालं? टाईपरायटरचा हा दोष की काही संकेत? संकेत? कशाचा संकेत? 1 वाजता मी ऑफिसमधून बाहेर पडले. सैरभैर, अस्वस्थ मनस्थितीत. हे असं अचानक काय होतंय? कशी तरी बसमध्ये बसले. बसच्या वेगाबरोबर अंग तापायला लागलं. कसंही करून व्यवस्थित घरी पोहोचलं पाहिजे.
विमल बेटा, अगं काय झालं तुला?
दादा, मला बरं वाटत नाहीये.
अगं काय हे, तापानं फणफणतेस तू. चल लवकर आत बघू.
काय झालं हो आपल्या विमलला?
विमल झोप हं. अगं तापली आहे पोरगी, जरा काढ दे लवकर.
बरीच तापली आहे हो ही.
हो ना.
तुम्ही माहीमला कळवा की आज नको.
नको नको, येऊ दे त्यांना आज. आता पोद्दारांना कळवणंही शक्य नाही.
दादा, मी नाही लग्न करणार.
अहो तापात बडबडतेय काही?
नाही ग, आत्ता उतरेल ताप.
विमल, हा घे काढा, आत्ता तासाभरात ताप उतरेल.
आई, मी नाही लग्न करणार.
ठीक आहे पोरी, तू आता झोप बरं.
हो झोप हं विमल. आम्ही पोद्दार आले की त्यांना परत पाठवतो. हं?
तापाच्या फणकाऱ्यात तासाभरात झोप लागली. काही काळ अंधार आणि अंधारातून उलगडत गेलेलं वेगवान स्वप्न, चोहो बाजूनी उसळलेला आगडोंब, ज्वाळांचं तांडव आणि त्यात जाळ्यासारखी पाऊलवाट. मी सैरावैरा धावते जीवाच्या आकांतानं. मग परत अंधार. सारं कसं शांत शांत.
आलेत ते.
तू आत जा, मी दार उघडतो. आलो आलो, या या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा ना.
बस मिळता मिळेना. मग स्टेशनवर आलो, लोकल पकडली, तिथून पायी पायी तुमच्याकडेच आलो.
हो का? शामराव नाही आले?
त्याची फर्स्ट शिफ्ट आहे.
असं असं.
तो ड्युटीवरून डायरेक्ट इकडेच येणार आहे.
आलेच वाटतं. बघतो मी. या या
मी श्याम पोद्दार.
या.
माहीमचे पोद्दार.
या ना, आत या ना, आहेत ते. मी यशवंत नाईक.
नमस्कार.
यायला एवढा वेळ?
हो ना, अहो बसच मिळाली नाही.
मग कसा आलास?
टॅक्सीने आलो.
किती पैसे गेले?
जाऊ दे ग ताई, अगं वेळेनुसार माणूस वागतो.
तुला काय लागतं जाऊ दे म्हणायला?
अहो यशवंतराव, आमची मंडळी एकदम रोखठोक आहेत. त्यांच्या ह्या स्वभावामुळेच आमची भरभराट झाली.
उत्तम उत्तम. अहो, आमच्या सौभाग्यवतींचा स्वभावही अगदी असाच आहे. विमलला आम्ही काही कधी कमी पडू दिलं नाही आणि काही कमी पडू देणारही नाही.
मग आपल्या जातीच्या प्रथेनुसार सगळं करावं लागेल.
चिंता करू नका, सगळं होईल. साहेबांना माझा स्वभाव माहीत आहेच, कारण शेवटी माणसं महत्वाची.
100% बोललात यशवंतराव, शेवटी रीत ती रीतच.
<laughs> साहेब साहेब जरा प्रॉब्लेम आहे.
हा, काय झालं यशवंतराव?
नाही म्हणजे विमलला ऑफिसमधून फोन करून बोलावलं, घरी आली तीच तापानं फणफणले.
काय म्हणता काय यशवंतराव?
हो ना, काढा दिला तिला, ताप गेला, पण अशक्तपणा वाटतोय तिला.
मग आता हो,
तुम्ही काही काळजी करू नका यशवंतराव, आम्ही परत एकदा येऊ.
परत कशासाठी यायचं?
मग?
अहो आजच आपण पाहूया की तिला. आता आजारी आहे म्हणजे तर पाहायलाच हवं ना.
हो ना, या या. विमल, पाहुणे तुला पाहायला आलेत.
हां, उठू नकोस उठू नकोस, विश्रांती घे आणि जास्त धावपळ करू नकोस, बरी हो लवकर.
ही नेहमी अशी आजारी पडते की काय?
नाही हो, नाही.
कोणता आजार आहे हिला? नाही म्हणजे अगोदर विचारलेलं बरं. वंशाचा प्रश्न आहे ना, म्हणून विचारलं.
नाही नाही, तसं काही नाही आहे.
अगं मी ओळखतो ह्यांना, विमललाही लहानपणापासून पाहिलं आहे मी, मला माहिती आहे सगळी.
मग ठीक आहे.